शिवकालीन पराक्रमाला सलाम करत जाणता राजा मंडळाचं लोकोपयोगी कार्य. उमराणे जाणता राजा मित्रमंडळाच्या वतीने हिंदवी स्वराज्य रक्षक शूरयोद्धा धनाजी जाधव, संताजी घोरपडे यांच्या स्मरणार्थ उमराणे गावाजवळील भूतेश्वर नगरपासून दहिवर गावाकडे जाणाऱ्या 1 किलोमीटर लांबीच्या रस्त्यावरील खड्डे मुरमाने बुजवून त्यावर रोलरच्या सहाय्याने मजबूती देऊन रस्ता दुरुस्तीचे काम केल्याने ग्रामस्थांनी मंडळाच्या कामाबाबत समाधान व्यक्त केले. शिवछत्रपती शिवाजीराजे यांचा आदर्श घेऊन जाणता राजा मित्रमंडळाने आपणच राजा आपणच प्रजा या अनोखे कार्यपद्धती अंगीकारून लोककल्याणकारी कामे अखंडपणे चालू आहेत. तसेच ना कोणी आमचा नेता ना आम्ही कोणाचे कार्यकर्ते, आम्ही फक्त शिवरायांचे मावळे. मंडळाच्या माध्यमातून उमराणे मावळखोऱ्यात विविध समाजोपयोगी उपक्रम 32 वर्षापासून सातत्यपूर्ण प्रत्येक क्षेत्रात राबविले जात आहेत. आजपर्यंत नवीन गाव रस्ते निर्मितीपासून ते रस्त्यांच्या दुरुस्तीची कामे मंडळाच्या माध्यमातून सुरू आहे. त्यातीलच हा एक उपक्रम. रायगड किल्ल्याचे शिवकालीन स्थापत्य अभियंता हिरोजी इंदुलकर रस्ता दुरुस्ती अभियान सुरू केले. त्या अंतर्गत हिंदवी स्वराज्य अबाधित राखण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत रणांगणामध्ये धारातीर्थी पडलेल्या असंख्य सरदार, किल्लेदार, मावळे यांच्या पराक्रमाची माहिती आजच्या तरुणांना व्हावी या उद्देशाने सदर उपक्रम सुरू करण्यात आलाय. सद्यस्थितीत उमराणे गावजवळील भूतेश्वर नगर दहिवळ गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची खड्डे पडून दयनीय अवस्था झाली आहे. जिल्ह्यातील अग्रगण्य कांदा व्यापारी बाजारपेठ असल्यामुळे दररोज हजारो वाहने या रस्त्यावरून उमराणे बाजारपेठेत येत असतात. त्यामुळे वाहनांना वाहतुकीस रात्री अपरात्री अडथळा निर्माण होत असतो. त्यामुळे रस्त्याची तातडीने दुरुस्ती होणे महत्त्वाचे आहे. ही बाब लक्षात घेऊन जाणता राजा मित्रमंडळाने स्वराज्य रक्षक धनाजी जाधव, संताजी घोरपडे यांच्या स्मरणार्थ रस्ता दुरुस्तीचे काम हाती घेऊन मंडळाने सामाजिक बांधिलकी जपून पूर्ण केले. सदर रस्त्यावर वाहतूक सुरळीत झाल्याने वाहनधारकांसह उमराणे, दहिवळ, वाखारी परिसरातील ग्रामस्थांनी जाणता राजा मित्रमंडळाच्या असामान्य कामाबाबत समाधान व्यक्त केले. S9 TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.